हाय, नमस्कार. आता निवडणुकाला सुरुवात झाली म्हणून म्हटलं व्हिडिओ बनवावं. जालन्यामध्ये काही उमेदवाराचे नावं समोर आले आणि दानवे साहेबांचा 25 वर्षाचा प्रवास आठवला. मी शाळेत असताना दानवे साहेबांनी, म्हणजे ज्यावेळेस मी लहान होते त्यावेळेला दानवे साहेबांची सत्ता होती. त्यावेळेला एवढं कळायचं नाही, पण आता समजतं काय काय प्रगती केली. कोण म्हणतं दानवे साहेबांनी प्रगती केली नाही? दानवे साहेबांची प्रगती पाहून तर माणूस वेडं होऊन जाईन एवढी प्रगती केली. मी शाळेत असताना सातवी गावात झाली, आठवीपासनं बाहेरगावी जावं लागायचं, 4 ते 5 किलोमीटर पायी जावं लागायचं. मग आठवीला गेल्यावर सांगितलं की सायकल भेटणार म्हणून फीस भरली, 2 फोटो दिले, अजून काही डॉक्युमेंट दिले, थोडीफार फीस भरली होती, आता एक्झॅक्टली आठवत नाही किती भरली होती म्हणून डॉक्युमेंट दिले. आणि आठवी झाली, नववी झाली, दहावी झाली, तरीसुद्धा एकही सायकल आली नाही. मग खासदार, आमदार, इवन की सरपंच हे सगळे करोडपती झालेले, पण सामान्य जनतेपर्यंत कोणतीही सुविधा लवकर येत नाही. ही जालन्याची स्थिती आहे. रस्ता त्यावेळेला केलेला होता, त्याच्यानंतर रस्त्याला कोणीसुद्धा येऊन बघितलं नाही. दहावी झाल्यानंतर 11वी 12वीला 3 फीड असते हे सुद्धा माहिती नव्हतं. फक्त 8 फीडमधनं आम्ही 54 मुलं मुली तिथे कॉलेजला होतो. एवढी बिकट परिस्थिती शाळेची होती. कुठल्याही कोणतंही सिरियसनेस नव्हतं सर लोकांनाही आणि शाळेलाही. तिथल्या मुलांचं काय भवितव्य असेल हे तुम्ही सांगा. आणि आता रस्त्याची ही स्थिती आहे, इवन की मुलींची बससुद्धा त्या रस्त्याने येत नाही. कारण जर एखादं सिरियस पेशंट जरा तिथून नेलं, कारण 17 किलोमीटर सिटी माझी तिथून तालुका आहे गावापासनं, आणि तिथून जर म्हणजे एखादं पेशंट नेलं, डिलिव्हरीचं पेशंट म्हणा कोणतं नेलं, तर जाईपर्यंत दगावण्याची दाट शक्यता आहे. इतका भयंकर घाण झालेला रस्ता आहे. कोणती प्रगती केली? एवढी कृपेने दानवे साहेबांनी एवढी प्रगती केली की सामान्य जनताचे पार हाल झाले. रस्ते व्यवस्थित नाही, हॉस्पिटलची व्यवस्था नाही, कुठलीही व्यवस्था नाही. नेऊन ठेव बाळा, नेऊन ठेव, नेऊन ठेव. कुठलीही व्यवस्था नाही. ही दानवे साहेबांची स्थिती आहे. कोणत्याही गावाला व्यवस्थित रस्ते नाही. तुरळक गावं जर सोडले सिटीजवळचे तर ग्रामीण भागाची ही स्थिती आहे. मेडिकल नाही किंवा एखादं इमर्जन्सी हॉस्पिटल नाही, काहीसुद्धा नाही. दानवे साहेबांनी 25 वर्षात कोणती प्रगती केली? मग निवडणुका आल्या की जाती धर्माच्या नावाखाली मोठे मोठे भाषणं घ्यायचे आणि मग निवडणूक लढवायची. तर जालन्याच्या लोकांना कृपया करून माझी नम्र विनंती आहे की तुम्ही एकदा खरंच 25 वर्षात तुमची खरंच काय प्रगती झाली? तुमच्या गावात पाणी आलं का? तुमच्या गावातले रस्ते झाले का? तुमच्या गावातून सिटीला जाण्यात किती वेळ लागतो? कसे रस्ते? इवन इतका भयंकर रस्ता आहे, बस तर येतच नाही सोडा, म्हणजे दिवस दिवस जरी बसून राहिलं तर कोणतीही गावात येण्याची सुविधा नाही. आणि कोणती प्रगती केली दानवे साहेबांनी? कोणतीच केली नाही.
जालन्याच्या बाहेर गेलं तर ॲक्सिडेंटना एवढे लोक मरतात, कारण रस्ता व्यवस्थित नाही आहे. खड्डे तर एवढे अगणित खड्डे. 25 वर्ष फक्त आणि फक्त राजकारणी लोकांनी स्वतःचे खिसे भरले आणि घरं भरले. सरपंचसुद्धा करोडपती आहे, आमदार खासदाराची तर गोष्टच सोडा. मग सामान्य जनतेच्या ना कापसाला एक तर करोडो करोडो शेती होती, सामान्य जनतेच्या ना कापसाला भाव आहे ना कशाला आहे. मग 25 वर्ष काय केलं दानवे साहेबांनी? मोठे मोठे देवाचे कार्यक्रम केले आणि सामान्य जनतेच्या प्रगतीच्या नावाखाली नेहमी त्यांना फसवलं. जालन्याच्या लोकांना कळकळीची विनंती आहे, योग्य उमेदवार निवडा, विचारपूर्वक निवडा, प्रगतीला महत्त्व द्या. खरंच 25 वर्षामध्ये दानवे साहेबांच्या कृपेने कुठलंही काही प्रगती झालेली नाही. रस्ता जर बघितला तर म्हणजे खरंच ही स्थिती आहे की म्हणजे एखादा पेशंट नेला तर जिवंत येण्याची गॅरंटीच नाही, कारण जाण्यासाठीच 1-1.5 तास लागतो, इतका भयंकर रस्ता आहे. जालना जिल्हा इतका अमागास राहिला आहे, कारण 25 वर्ष दानवे साहेबांची कृपा झाली आहे.
गलत झालं तो.
ओके ओके
मला मम्मा, मला झाडापाशी भेटलं होतं, झाडापाशी.
ओके ओके, मी व्हिडिओ बनवत. ओके, झाडाजवळ मिळलं होतं का? विचारपूर्वक निवडणूक, विचारपूर्वक मतदान करा मला म्हण बाळा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. दानवे साहेबांच्या कृपेने हा व्हिडिओ बनवला आहे. एवढा शेअर करा की जालन्याच्या लोकांपर्यंत पोहोचलाच पाहिजे.
करा,
शेअर करा म्हण बाळा
शेअर करा,
आणि विचारपूर्वक मतदान करा.
उतार परत करा, करा, मतदान करा.
मतदान करा, कोणालाही निवडून देऊ नका.
निवडून देऊ नका कुणाला.
प्रगतीला लक्ष द्या,
पाहिजे लक्ष द्या.
विकास व्हायला पाहिजे,
विकास व्हायला पाहिजे,
गावाचे रस्ते झाले पाहिजे,
झालं पाहिजे,
हॉस्पिटलची व्यवस्था पाहिजे, हॉस्पिटलची व्यवस्था पाहिजे.
हत्ती तर ती रस्ता पाहिजे.
हां, हॉस्पिटलला जाण्यासाठी व्यवस्थित रस्ता पाहिजे.
हा,
बाय, काळजी घ्या, पैसे घेऊन मतदान करू नका.
बाय, काळजी घ्या. पैसे घेऊन मतदान करू नका.